नमस्कार मित्रांनो, ओन्ली मराठी YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाबाई यांच्या जीवनाबद्दलची संपूर्ण माहिती. मित्रांनो, जिजाबाई यांना जिजामाता, जिजाऊ, राजमाता, माँसाहेब इत्यादी अनेक नावांनी ओळखलं जातं. ह्या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. सिंदखेडचे लखुजी जाधव हे जिजाबाईंचे वडील आणि आईचं नाव होतं म्हाळसाबाई. जाधव घराणे हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज समजले जात. डिसेंबर इसवी सन 1605 मध्ये जिजाबाईंचा शहाजी राजांशी दौलताबाद या ठिकाणी विवाह संपन्न झाला. पुढे लखुजी जाधव आणि शहाजीराजे भोसले यांच्यात राजकीय बेबनाव निर्माण झाला. त्याचं कारण होतं, एकदा एक हत्ती पिसाळला होता आणि या हत्तीला पकडण्यासाठी दोन पथके तयार केली गेली होती. पहिल्या पथकाचं नेतृत्व जाधव घराणे करत होते. दत्ताजीराव जाधव, लखुजी जाधव यांचा मुलगा आणि जिजाबाई यांचा भाऊ हे या पहिल्या पथकाचे नेतृत्व करत होते. दुसरे पथक होते भोसले यांचे. त्याचं नेतृत्व शरीफजी भोसले करत होते. शरीफजी हे शहाजीराजे भोसले यांचे बंधू होय. हत्ती पकडताना दत्ताजीराव जाधव आणि शरीफजी भोसले यांच्यात भांडण झालं आणि संभाजी भोसले यांनी दत्ताजीराव जाधवास ठार केले. हे लखुजी जाधवास समजताच त्यांनी रागाने संभाजी भोसले यास ठार केले. हे सर्व शहाजीराजांना समजले. ते समशेर घेऊन आपल्या सासऱ्यावर चालून गेले. मात्र यात शहाजीराजे भोसले यांच्या दंडावरती वार लागला. या प्रसंगानंतर जिजाबाईंना खूप दुःख झाले. मात्र आपल्या पतीशी एकनिष्ठ राहत त्यांनी आपल्या माहेराशी संबंध कायमचे तोडले. नात्यांना, भावनांना बाजूला सारून आपल्या कर्तव्यात कसल्याही प्रकारचा कसूर न होऊ देता धैर्याने आणि गंभीरपणे आल्या प्रसंगाला सामोरे जाण्याचा जिजाबाईंचा हा गुण पुढे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये देखील पुरेपूर उतरला. जिजाबाईंना एकूण 8 अपत्ये होती, 6 मुली आणि 2 मुले. त्यांचा थोरला मुलगा संभाजी हा शहाजी राजांजवळ वाढला, तर शिवाजी राजांची संपूर्ण जबाबदारी जिजाबाईंनी सांभाळली. जिजाबाईंना पहिलं अपत्य झालं, त्याचं नाव हे अपत्य 6 महिन्याचे झाल्यानंतर आपल्या मृत दिराच्या नावाप्रमाणे त्यांनी संभाजी असं ठेवलं. त्यानंतर त्यांना 4 मुले झाली, मात्र दुर्दैवाने चारही दगावली. 7 वर्षांचा काळ निघून गेला आणि 19 फेब्रुवारी 1630 फाल्गुन वैद्य तृतीयेला सूर्यास्तासमयी शिवनेरी गडावरती जिजाबाई यांना मुलगा झाला. त्याचं नाव ठेवण्यात आलं शिवाजी. महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून देणारा, स्वराज्याची स्थापना करणारा हा सूर्य शिवनेरी या ठिकाणी उगवला. शिवाजी 14 वर्षांचे असताना शहाजी राजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागीर सुपूर्त केली. अर्थातच जहागिरीची वहिवाट लावण्याची जबाबदारी जिजाबाईंवर येऊन पडली. कुशल अधिकाऱ्यांसमवेत जिजाबाई आणि छत्रपती शिवाजी महाराज पुण्यामध्ये येऊन दाखल झाले. त्यावेळी पुण्याची अवस्था अतिशय भीषण होती. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या स्वाऱ्यांमुळे पुण्याची दैन्यावस्था झालेली होती.
अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी नेटाने पुणे शहराचा पुनर्विकास केला. सोन्याचा नांगर घडवला आणि या सोन्याच्या नांगराने तेथील शेतजमीन नांगरली. स्थानिक लोकांना अभय दिले. शिवाजीराजांच्या शिक्षणाची देखील जबाबदारी पेलली. जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना रामायण आणि महाभारतातील प्रेरणादायी कथा ऐकवल्या. सीतेचं हरण करणारा रावण कसा दुष्ट होता आणि या दुष्ट रावणाचा वध करणारा राम कसा पराक्रमी होता हे त्यांनी सांगितले. बकासुराचा वध करून दीनदुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता या कथा त्यांनी त्यांना ऐकवल्या. जिजाबाईंनी दिलेल्या या संस्कारांमुळेच शिवराय घडले. जिजाबाईंनी फक्त गोष्टी सांगितल्या नाहीत तर राजकारणाचे देखील धडे शिकवले. शिवरायांच्या मनामध्ये कर्तृत्वाची ठिणगी टाकतानाच जिजाबाईंनी त्यांना राजनीती देखील शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचं धाडस त्यांनी शिवरायांना दिलं. शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणावर त्या स्वतः बारकाईने लक्ष ठेवत. शहाजीराजांची कैद व सुटका, अफजल खानाचे संकट, आग्रा येथून झालेली सुटका अशा अनेक प्रसंगांमध्ये शिवरायांना जिजाबाईंचं मार्गदर्शन लाभलं. शिवराय मोठ्या मोहिमांवर जात असताना खुद्द जिजाबाई राज्यकारभारावरती बारीक लक्ष ठेवत असत. आपल्या जहागिरीत त्या जातीने लक्ष घालत, सदरेवरती बसून स्वतः तंटे सोडवत. शहाजीराजे बंगळुरात वास्तव्यास असताना शिवाजी राजांच्या आई आणि वडील या दोन्ही जबाबदाऱ्या जिजाबाईंनी मोठ्या कौशल्याने पेलल्या. शिवरायांच्या पत्नी सईबाई यांचं ज्यावेळी निधन झालं त्यावेळी लहान असणाऱ्या संभाजी राजांचा देखील पूर्ण सांभाळ जिजाबाईंनीच केला. राजांच्या प्रथम पत्नी सईबाई यांचे भाऊ बजाजी निंबाळकर यांना जुलमाने बाटवण्यात आले होते. बजाजी यांची हिंदू धर्मामध्ये परत येण्याची मनोमन इच्छा होती. राजांचाही त्याला पाठिंबा होता. या धर्म राजकारणात जिजाबाई राजांच्या पाठीशी ठाम उभ्या राहिल्या. एवढेच नव्हे तर राजांची कन्या सखुबाईंना बजाजी निंबाळकरांच्या मुलाला देऊन त्यांनी राजसोयरीक साधली आणि बजाजींना पूर्णपणे धर्मामध्ये परत घेतले. या संपूर्ण प्रकरणात त्यांची दूरदृष्टी, त्यांचा द्रष्टेपणा, त्यांची सहिष्णुता आपल्याला दिसून येते. राजांच्या सर्व स्वाऱ्यांचा, लढायांचा तपशील त्या स्वतः ठेवत. त्यांच्या खलबतात सल्लामसलतीत त्या भाग घेत. राजांच्या गैरहजेरीत स्वतः राज्याची धुरा वाहत. शिवाजीराजे आग्र्याच्या कैदेत असताना स्वराज्याची संपूर्ण जबाबदारी त्या उतार वयात देखील जिजाबाईंनी कौशल्याने निभावून दिली. शिवाजी राजांचा राज्याभिषेक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना पाहून शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर फक्त 12 दिवसांनी 17 जून इसवी सन 1674 रोजी त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. आपल्या वयाच्या 80व्या वर्षी जिजाबाईंचे रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या गावी वृद्धापकाळाने निधन झाले. या गावी राजमाता जिजाबाईंची समाधी आहे. जिजाऊ या आपल्या मनामध्ये तयार असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन आणि पराक्रम अशा राजस व सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या राजमाता होत्या.
मित्रांनो, राजमाता जिजाऊ यांना ओन्ली मराठी चॅनलचा मानाचा मुजरा. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारास, कुटुंबियांना, सर्व महाराष्ट्रीय लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ओन्ली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्राईबच्या शेजारी जे घंटीचं बटन आहे ते देखील नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला देखील मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद, thank you. Jai Bhavani, Jai Shivaji.